आली का?
तुला माझ्याशी लग्न करायचं ना?
मग.
तुझं माझ्या प्रेम आहे ना?
मग.
खरं खरं?
खरं खरंच ना.
खोट.
आण ना तू.
मामा.
मामा उठा.
ओ उठा. काय चाललं?
होय, तुझा नाही मामा, याचा मामा आहे. दादा.
अय, काय झालं?
उठून उठून बस, उठून बस, उठून बस. आई गं. दादा, ओ दादा. अहो,
उठा.
हॅलो. हा, अरे बाबा, मी फार वैतागून गेलो या पोरीला. का बरं म्हणजे त्या पोरीचं वागणंच बरोबर नाही, काय सांगायचे. अरे बाबा, मला मारायची पाळी आली. मी आत्ता काय सांगू तुला.
दादा.
हा.
कोणाशी बोलत आहे?
तुला काय घेणं? तू तू काय करते?
मी आता चालले कॉलेजला, जेवण करून घ्या वेळेवर.
अय, कुठे चालली?
कॉलेजला नको जाऊ?
आज का आता कॉलेज आले सगळीकडे सुट्टी आहे, तुला कोणी कोण कॉलेज चालू झालं?
तुम्हाला कोण माहिती, तुम्हाला काय माहिती सुट्टी आहे का नाही म्हणून.
मग? नाही, आज पाहुणे येणार आहे, जाऊ नको तू.
पाहुणे?
हा, मराठी समजते ना तुला?
कुठलंय तो? फोन चालू आहे, आधी बोलून घ्या.
हा हा, पोरगा चांगला आहे ना पण? नाही नाही, हुशार पाहिजे. आपली पोर हुशार आहे. एक तर कटाळलो बाई मी त्या पोरीला, खरंच ना.
कटायले तुम्ही मला?
अरे तिकडे सांगतोय मी.
हा, मला वाटलं मला कटायले.
तू पगारापेक्षा जास्त काम करू नको, गपचूप ऐक.
कोणता पगार देऊ देऊ थकले, देत तर काही नाही मला, 100 रुपये द्या फक्त टेकायच्या हातात.
हा.
बरं, मी काय म्हणते, मी जाते कॉलेजला, मला झाला टाइम, तुम्ही बसा बोलत, मी वेळेवर येईन वाटलंच तर. हा.
बाय बर का.
हा, वेळेवर येईन. किती वाजता येणार ते?
ते येतील 2-2.5 वाजता.
मी चालले कॉलेजला, तुमचा कवरा चालू द्या.
तुला सांगितलं ना आज जायचं नाही म्हणून.
मला जायचंय, मी जाणार आहे.
अरे पाहुणे येणार आहे, तुला एकदा मराठी सांगितलं ना.
मी बी तुम्हाला मराठीत सांगू राहिले ना, ते येईपर्यंत मी त्यांच्या आधी येईन.
नाही, तुला एकदा सांगितलं जायचं नाही म्हणजे नाही.
या बाय दादा, मी तर जाईल, माझा ना आज पेपर आहे आणि एक्स्ट्राचं कॉलेज बी आहे. तुम्हाला, तुम्ही शाळा शिकले असं ना, तुम्हाला कळालं असतं पेपर म्हणजे काय राहतं. जाऊ द्या तुम्ही.
तुला लोकमत आणून देतो.
ते तुम्ही बसा वाचत, चालले मी.
अरे! याला काय पोर अगोदर रे बा, ऐकत सुद्धा नाही, माझं ऐकत नाही. हा, मरायची पाळी आणली बाबा ह्या पोरीनं. एक तर मरावा का काय करावा काही समजत नाही, कठीण झालं मला. अरे अरे, फोन तर चालूच होता. हे बघा, कसंही असू द्या, मुलगा काही करीत असू द्या, पण तुम्ही ना हायगय करू नका. आज या म्हणजे याच. हां, कारण जीव जाऊन मारायची पाळी आली मला, जीव जाऊन. हा, हायगय करू नका आणि टायमिंगमध्ये या बाकी. हो हो, या बिंदास, पण अर्जंट या, फसवू नका. कसंही असलं तर नाही नाही, मी देऊन टाकणार हो, एवढं वैतागलो मला खाले लहान.
जिरून नाही राहिलं, पचून नाही राहिलं आणि अंगी नाही लागून राहिलं तर काय सांगायचं तुम्हाला? हां, मरायची पाळी आली. नाही नाही नाही, तुम्ही याच. हो हो, खरं सांगतो. हा या, बरं ठेवतो. हो, चला आता ही फिंदाडी येईपर्यंत ना पाहुण्यांना काहीतरी पोहे बिये नाश्त्याला करायला सांगतो घरामध्ये. खरं वैताग आला आता फार.
हे तास दादाला काय झालं काय माहिती, याला सांगून देते ना. हॅलो हॅलो, गणमन कधीच रेंज मध्ये राहत नाही, फोन उचले तर बोलत नाही. हॅलो, बरं थांब आले मी.
हॅलो हॅलो करते, याचा आवाज आहे ना का बरं? एकूणच फोन करावा लागेल, थांब. हॅलो.
हॅलो,
कुठं आहे? इकडे कावांचा बैलगाडी येऊन बसलोय ना.
हा तर मी बी ते येऊ राहिले ना, मला दोनच पाय ना, चार पाय नाही ना.
कावांचा टाइम एवढा टाइम होऊन गेला इथं.
थांब तुला आल्यावर सांगते काय झालं घरी.
हा ये लवकर ये.
तू कुठं थांबला?
बैलगाडी होय ना.
बैलगाडी का थांब, आलेस मग.
हा ये लवकर ये.
आले इथंच आहे.
हा गावांची येते येते म्हणते, येत पण नाही. आली का?
आले ना.
एवढा टाइम लागतो का?
हा तर मग काय मी घरी काय खेळत होते काय? काम राहते मला.
मग एवढं काय काम आहे तुला?
तू येत जा माझ्या वाटचे काम करायला, मग तुला कळन घरी काय काम राहते.
हा
हे तर आधीच माझ्या बापाने माझा मूड ऑफ करून टाकलाय सगळं. धर बॅग सांभाळ जराशी.
काय मूड ऑफ केलाय? ते माझ्या का देते इकडे ठेव.
तू काय गायच्या खाली काय नाही ना?
कुठे दिसती का?
वास येतोय मला बरं का.
हा काय छाप कायची?
सोडूनच देईन तुला नाही तर परत. ते मरू दे, मला ना तुला काहीतरी सांगायचंय.
काय सांगायचं?
तुला माझ्याशी लग्न करायचं ना?
मग मग खरं खरंच ना.
तुझं माझं प्रेम आहे ना? खरं खरं खोटं
काय झालं माझ्याशी का बरं असं बोलते?
अरे मग जर तुझं माझं प्रेम असेल ना तर मग आपण लग्न करू.
हा चालेल ना,
चालेल ना? म्हणजे आज माझ्यासाठी ना मुलगा बघायला येणार आहे, माझ्या बापाने बोलावलंय. मला तर वाटतं माझ्या बापाला कळालंय आपलं लफडं.
कळू दे ना मग, आपण जाऊ ना, विचारून घेऊ ना.
कोणाला? माझ्या बापाला.
मग
तुला हात पाय ठेवायचे ना तुझे?
त्याच्यात काय होत नाही,
हो तुला पोस घरात बसून पोसायला रिकामी नाही मी. हं.
मी आहे ना.
मग मा बाप तुला मारणार नाही का?
काला मार
तू जरा डोक्यावर पडला आता सकाळी.
मग मी नाही घाबरत तुझ्या म्हाताऱ्याला.
पण मी घाबरत आहे ना.
काय होत त्याच्यात? मी नाही घाबरत.
मग आपण लग्न करून घेऊ.
चालेल ना,
आत्ताच जायचं.
आजच का?
आजच येऊ राहिले बहुतेक, येतील बी दुपारपर्यंत.
मग आता का?
मग आता काय लग्न करून घेईन, मग आता काय.
तुझं माझ्या प्रेम आहे ना?
मग.
माझं पण तुझ्यावर लय प्रेम आहे. मग चल लग्न करून घेऊ.
चालेल ना.
म्हणजे मग माझा बाप आहे ना घडी घडी ना मला पोरगाच पाहणार नाही. पण मग सामान नाही आपलं, काहीच नाही आता.
पाहू आपण पुढलं पुढं.
पण मग लग्न करून माझ्या बापासमोर जावं लागेल बरं.
चालेल ना.
चल मग.
चा.
बॅग घे.
धर.
मला वाटलं होतं तू नाही म्हणशील लग्नाला, तू तर हा म्हणाले पण.
मग प्रेम केलंय तुझ्या.
मी कुठं म्हटलं टाइमपास केला? ते पडलं बघ. तू टाइमपास केला, तुला जगू दिला असं का मी? हा चल आता.
बघ ताई, आज काय झालं तरी माझं लग्न झालंच पाहिजे. लय दिवसापासून पोरगी शोधू राहिलो, आज भेटली तर आज झालंच पाहिजे, काही झालं तरी पक्का झालंच पाहिजे हं.
अरे आधीच पोरी भेटती नाही, आपण तुझ्यासाठी मी बघितली एक पोरगी, चल आज नक्कीच फायनलच करू.
हा चल बघू चल.
पाहुणे येणार होते इतक्यात, इतक्या वेळात या लागत होते. लईच उशीर केला पाहुण्यानी, का बरं? आता 12:30 वाजलेत, लई टाइम केला पाहुण्यानी.
राम राम मामा.
राम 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 राम. लय उशीर केला हो.
अहो टाइम लागला, रस्ता गाडी नव्हती.
मग?
भेटली गाडी, थोडा टाइम लागला गाडी भेटायला.
अहो तुम्ही दुसरी गाडी घेऊन यायची, एखादी मोटरसायकल नाही तर.
अहो गाडीच नाही, काय करणार आता.
काय राव आता उशीर किती झाला, ती फिंदाडी येईल आता.
झाला टाइम, जाऊ द्या.
पाहुणे आता तुम्हाला खरी स्थिती सांगतो माझी.
बोला.
हां, पोरगी काय माझं जास्त ऐकत नाही, जास्त नाही म्हणजे ऐकतच नाही.
हा.
दुसरे एक काही बनवायला घरात बाई माणूस नाही आहे, तर तुम्ही काही नाराज होऊ नका.
नाही नाही अजिबात नाही.
हां, तुम्हाला येईल तसं वागा. आता मुलगी तो दिल्यासारखी आहे. हां, आणि खाण्यापिण्याच्या बाबतीत काही नाराज होऊ नका.
नाही नाही अजिबात नाही.
हां, एवढी हात जोडून नम्रतेची विनंती.
हो, 100%.
हो पाहुणे, आपण असं करू, घरात एक तर लाईट नाही, आपण उघड्यावर बसू जरा.
हा.
आपल्या हे पत्रे लई गरम होतात, मोकळ्या मैदानात बसूया.
चला चला बस चला.
हो. मुलगी कोण आहे?
बहीण आहे ना माझी.
बहीण आहे का?
हा.
अजून लग्न बाकी आहे वाटतं.
धाकली बहीण आहे.
हो हो हो.
हा.
आता
अहो तुम्ही एवढा अर्जंट कॉल केला, म्हटलं काय झालं ना, नंतर समजलं पोरगी पाहिलं बोलवलं.
हां,
बहिणीला म्हटलं चल मळ्यात होतो हाय तसंच आलो.
बरोबर. नाही नाही, काय हरकत नाही.
काय नाही, कपडे बदलायला टाइम भेटला नाही, काय नाही, म्हटलं चला जाऊन येऊ म्हटलं पहिले.
अहो काय नाही काय नाही, कपडे सुद्धा बदलायची गरज नाही आहे.
नाही तर आता पोरी भेटती नाही.
एक तर नाही नाही, पोरी तर भेटती नाहीच, पण एक कसं आहे की पोर काय आता घरात बाई माणूस नसल्यामुळं माझं ऐकत नाही.
कुठे आहे पोर, कुठे आहे?
कॉलेजला आहे.
कधी लागती?
आता येईल, एक 10-5 मिनिटात येईल.
बरं बरं, किती वाजता येते?
12:30लाच येते, पण आता 12:35 झालेत, येणारच. हो.
हा बरं.
किती वेळ लागेल अजून?
अहो आता 2-5 मिनिटात यायलाच पाहिजे, 12:40 झाले. हां नाही काय नाही, आता येतीलच.
लय टाइम झाला मग.
ती पोरगी आहे ना जास्त टाईम नाही करीत. एखादं हां हे काय
दादा. मी
हां
तुमचं
लग्न केलं, हा तुमचा जावई.
काय म्हणती?
मी लग्न केलं याच्या संग.
याच्या संग लग्न केलं?
हा.
अरे मी पाहुणे बोलावलेत तुझ्या करता चांगले.
ते पाठवून द्या परत.
काय
याच्या का ना किती भारी आहे, किती चांगला आहे, तुम्हाला सांभाळीन मी.
शेवटी माझ्या जाडीला कांदे बांधलेस का तू?
मग मला नाही जाणार का पोरगी?
अहो रे बाबा, आता इथं हे काय चाललंय ते डायरेक्ट जर
याचसाठी बोलवलं तुम्हाला.
मी तुम्हाला बोलवलं असं होईल हे स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं. आणि हा
दादा, आता हाय तो रेडीमेड जावई आणलाय मी तुम्हाला.
रेडीमेड हे पाहुणे सोन्यासारखे बोलवले होते.
हा.
हा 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 काठेवाडी कुठून आणला तू? हा हे फार वाईट केलं तू,
मी काय केलं? मी जावई आणला फक्त.
चुकीचं केलं हे,
अरे मग म्हाताऱ्याला काय झालं? दादा,
चुकीचं केलं.
दादा, आता काय करू?
पाण्यान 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 पाण्यान
दादा, दादाला काय झालं पण? दादा अहो, उठा ना, असं काय करू राहिले?
उठा.
तुमच्याशिवाय कोण आहे मला? काहीतरी कर ना.
पाणी आण, पाणी आण ना तू.
मामा, ओ उठा.
मामा उठा.
अहो काय झालं?
धर. अय, तुझा नाही मामा, याचा मामा आहे. दादा उठून उठून बस, उठून बस, उठून बस.
अय काय झालं?
आई गं. दादा, ओ दादा, अहो ना तो पण तू मग जा ना, अशी काय करू?
उठा
तू बोल ना काहीतरी.
उठा
दादा
मामा उठा. ओ मामा
नाही जात का? नाही जात. दादा उठा ना, ते चुकून निघाल माझ्या तोंडातून.
मामा उठा.
नाही जात, उठा ना दादा.
ओ मामा
मी काय म्हणते, इथं चप्पल नाही कोणी, त्यांना हे आला असं मी चप्पल नाही लावली असती. पाय ना नुसतं नुसतं बघताच तोंडाकडं मेंटल.
बूट नाही ना इथं.
तुम्ही काय नुसतं हलव राहिले, बोला ना त्यांना. कसे पाहुणे बोलायला ते नुसतं तुम्हाला
मामा उठा.
ओ मामा उठा.
हे करू राहिले. अय मामा, तुम्हाला नाही सांगितलं ना. दादा,
मामा, ओ मामा उठा.
दादा, छातीमध्ये काही चमक नाही निघाली.
काय माहिती.
गळा दुख छातीत.
हा घालवतो का काय बापाला?
ओ मामा उठा.
उठ ना तू निघ.
उठल, श्वास दाबला असेल तर उठल. थांब,
ओ मामा उठा.
कायच मारूच घेऊन राहिला. आले आले शुद्धीवर आले.
आले आले, श्वास आला.
उठून बसा.
हे भगवान, आले आले शुद्धीवर आले. बरं झालं, माझ्या मनाला बरं वाटलं, नाही तर मला खडे फोडावं लागलं असते आपल्या दोघांना. दादा आहे ना?
हम्म.
काय नाही दादा, असे कसे पाहुणे बोलावले ते तुम्हाला नुसतं अशा शर्टाला धरूनच वडू राहिले.
हम्म.
पा शेवटी तुमचा जावईच कामात आला. ओ झालं तुमचं काम, जातो मी आता.
तुम्ही मालक बोलवलं होतं काय?
बोलवलं होतं, आता तुम्ही जाऊ शकता.
जाऊ द्या, काय तुमच्या पोरीने रंग दाखवल तुम्हाला.
ओय, मी का तुला गिरगिट दिसले काय रंग दाखवायला? पाहिलं कसा पाहिला होता? शेवटी तुमचा डॉक्टर जावेस तुम्हाला कामात आला.
पहिलेच सांगायचं ना डॉक्टर आहे म्हणून. हा? मी थाटात लग्न लावलं असतं, वरून हुंडा दिला असता.
हुंडा नसता घेतलाय, मी त्यांच्या बेत पाहिला असता, हुंडा घेतला असता. बरं उठा आता, उठा.
असं आहे का?
उठा.
अहो दादा, मला वाटलं तुम्ही माझं ऐकणार नाही.
हं.
सकाळी तुमचे तालतोरे पाहिले मी, म्हटलं आता डायरेक्ट निर्णयच घेऊन टाकी.
हं. नाही, मला काय प्रॉब्लेम.
तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना? मी काय करतो, जाळ का पाना
जावयाकडे पाहतो आणि माझा ऐक, बोलतो तुझ्याशी, पाहतो जावयाकडे.
तसं नका पाहू. हा हा
कारण कसं डॉक्टर हे मला जर आधीच माहीत असतं आणि तू डॉक्टर बरोबर लग्न करायचं ठरवलेलं आहे असं माहीत असतं तर मी लय थाटात लग्न केलं असतं.
हा ना, जाऊ दे आता, तुमचा पैसा वाचवला मी. आता काय फक्त थोडस उरकून टाकू. हा
आता उरका, आणि माझं मत आहे मी उरकूनच घ्यावं, आता माझी काळजी मिटली.
कुठं
नाही आता
कुठं उरकू ते? अजून नातू पण तू पाहिजे तुम्हाला.
काय नाही ना तू पण तो आता तुम्हीच तयार करा आणि तुम्हीच पहा.
मग तुमच्याशिवाय कोण आहे दादा आम्हाला?
हा आता आता डॉक्टर जावई आहे.
हा पण मग त्याला बी नुसते आईचे, बाप नाही.
हं?
बाप नाही, आईचे नुसती.
मग मला कुठं बायको आहे?
दादा मी काय म्हणते, मी काय पावसाळू राहिले?
काय काय काय?
अहो म्हणजे त्याचे वडील पण वारलेले, त्याला फक्त आईचे.
अरे बाबा, मग तुझी आई वारलेली, मी नाही का एकटाच राहतो का?
अहो मी काय म्हणते, म्हणजे तुम्ही त्याला बापाचं प्रेम नाही देणार का?
हा?
तुमच्या पोरासारखंच आहे ना, जावे कशाला मानी, त्या पोरगा माना ना.
हा पोरगा मानू का?
हा हा, जावे हा पोराच्या ठिकाणी राहतो.
पण मग पार शेंड्यापासून तर बुडापर्यंत नातं बदललं पाहिजे तर मजा येईल ना.
नको नको, मग जावेच बरं आहे.
नाही म्हणजे कसं सांगू का,
नको, जावेच बरं आहे. बरं तुम्ही आता ना उरकतच घ्या चला.
मग आता
काय मग मग आता
आता माझं मत आहे बर का जावई, अगदी संसार सुखानं करा.
बोला ना. हो मग.
नाही, आता मी तुम्हाला सोडून जाणार आहे, इथंच राहणार आहे.
अरे वा वा वा, मग तर देव पावला.
हा घर जावं होणार आहे ना?
हा.
हा?
हा घर जावं होणार आहे तो, त्याला मी सांगितलं होतं.
वा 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 वा, मी तीच काळजी घोकीत होतो का आता ह्या पोरीचं लग्न झाल्यावर माझ्या जेवायची काय.
नाही मला लय काळजी आहे तुमची, मी तसं काय तुम्हाला सोडून नाही जाणार. आले बी तर परतच आले ना मी. हाय का नाही?
हो नाही नाही, मला असं वाटलं होतं आता ह्या पोरीचं लग्न पाहुणे बोलावले, ही पोरगी गेली तर तिच्या घरी म्हणजे मग मी एकटाच.
हम्म.
हा जगतो का मरतो एकटा, कोण पाहतं मग?
नाही मी तुमची पुढची सोय करून ठेवली होती म्हणून गावातलंच पाहिलं.
असं का?
हम्म.
भारी काम झालं, आता सुखानं नांदायचं. हा
बरं तुम्ही चला आतमध्ये.
बर.
या बाई, मी मा बापा संग खोटं बोलतो, डॉक्टर बिक्टर काय नाही तुला माहिती.
हा ना.
तू फक्त आता नाटक कर मा बापा समोर, नाही तर मग काय इकडं तू तळी भरला नाही भरत.
हा
चला आता मध्ये.
चालेल.